नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी भाजी बनवणार आहोत, झटपट होणारी, तेवढीच टेस्टी, नक्की करून बघा. तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता मैत्रिणी व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे आपल्याला कांद्याची पात एकदम वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. कांद्याची पात मग धुवून, म्हणजे पहिली कोणी कोणी पहिलं धुतं नंतर पण चिरल्या जातं, नाहीतर पहिले चिरून घ्यायची नंतर धुतली, कशी पण धुतली तरी चालते. तर मी पहिलं धुवून घेते, नंतर कांद्याची पात चिरते. तर मस्त अशी बारीक चिरून घ्यायची आपल्याला कांद्याची पात. तर कांद्याची पात मी चिरून घेतलेली मैत्रिणी. सगळे हिरव्या मिरचीत बनवतात. आज आपण लाल चिली फ्लेक्समध्ये कांद्याची पात बनवणार आहोत. मस्त लागते, एकदम टेस्टी लागते. तर आपण पालेभाज्या हिरव्याच मिरचीमध्ये बनवतो. तर इथे मी तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेले आहे. त्यानंतर आपल्याला सात ते आठ पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे मैत्रिणी. लसूण थोडा जास्त घ्यायचा, छान लागते भाजी. लसूण ठेचून टाकायचा आहे मस्त असा खलबत्त्यात मी लसूण ठेचून घेतलेला आहे. तेलामध्ये लसूण टाकल्यानंतर मस्त असा थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा, लसूण छान फ्लेवर येतो भाजीला. त्यानंतर कांद्याच्या भाजीतलं पाणी हे पूर्ण निथळून घ्यायचं आहे, बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे. तर मी जी भाजी चिरलेली होती ती टाकून घेत आहे. बघा गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला. आणि लसूणवरती मी कांद्याची पात परतून घेत आहे. तोपर्यंत मी एक साईडला मी शेंगदाण्याचा कूट पण बनवलेला आहे. चिली फ्लेक्स टाकून तुम्ही भाज्या बनवा, सुक्या मस्त लागतात मैत्रिणींनो. तर इथे मी क शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. पण हिरव्या पालेभाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट कोण कोणी खोबरं वापरतं तर खोबरं टाकलं तरी चालेल किसून, नाहीतर क चण्याची डाळ टाकल्या जातात, म्हणजे मुगाची डाळ, चण्याची डाळ टाकतात. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत. तर आता छान भाजी परतून घ्यायची आपल्याला, याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही सुटत, छान होते. लगेच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे भाजी टाकल्यानंतर कढईमध्ये, नाही तर पाणी सुटतं भाजीला. तर इथे बघा मी सगळं टाकून घेतलं आहे आणि ही भाजी झटपट तयार होते. लसूणी आपण हिला लसूणी कांदापात बोलू शकतो. लसूण थोडा जास्त वापरायचा आहे मैत्रिणींनो, छान टेस्ट लागते. तर इथे मी एक ते दोन मिनटामध्ये आपली कांद्याची पात लगेच तयार होते, भाजी बनवून लगेच झटपट तयार होते. तर इथे बघा सगळं टाकून घेतलेलं आहे एक दोन मिनटासाठी. आता मी गॅसवर ठेवणार आहे आणि मस्त अशी लेस लसुणी कांदापात आपली झटपट तयार आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत मस्त खाऊ शकतात. अगदी म म्हणजे बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल त्याच्याबरोबरही खाऊ शकता. इथे अजून मी थोडासा शेंगदाण्याचा कूट कमी पडला होता तर टाकून घेतलं. नक्कीच करून बघा मैत्रिणींनो, ही कां लसूणी कांदा पात मस्त लागते. लसूणचा वापर करा.
झटपट होते. तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा टिफिनसाठी भाजी बनवू शकता मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ भाजीचा नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला माझी रेसिपी तर नक्की लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. असाच सपोर्ट राहू द्या. तुम्ही खूप छान म्हणजे छान छान कमेंट्स करतात. एक दिवस जरी व्हिडिओ नाही टाकला तर तुम्ही व्हिडिओ नाही टाकला म्हणून बोलतात मैत्रिणींनो. खूप छान वाटतं असं भरपूर माझं यूट्यूब फॅमिली असं मोठं झालेलं आहे मैत्रिणींनो. तर खूप छान छान कमेंट्स करतात तुम्ही, छान वाटतं, म्हणजे असं वाटतं की कधी व्हिडिओ जाईल मैत्रिणींनो. नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.